इन्फिगो I care तर्फे चोवीस आणि पंचवीस एप्रिल रोजी इन्फिगो I care hospital खेड येथे प्रख्यात रेटीना तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद कामत डोळ्याच्या पडद्याच्या आजारावरची तपासणी करण्यासाठी आणि शस्त्रक्रिया करण्यासाठी उपलब्ध असणार आहेत. ज्यांचं वय चाळीस वर्ष आहे आणि अचानक दृष्टी कमी झाली आहे, डायबिटीस आहे, डोळ्यापुढे काळे ठिपके दिसतात, ब्लड प्रेशरचा त्रास होत आहे आणि मायनस तीन पेक्षा जास्त नंबर आहे, अशी लक्षणं असलेल्यांनी इन्फिगो I care हॉस्पिटलमध्ये येऊन आपली नेत्र तपासणी करावी आणि या सुविधेचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. तरी अधिक माहितीसाठी एक्क्याण्णव सदतीस पंधरा चोपन्न नव्वद या क्रमांकावरती संपर्क साधून आपली पूर्वनोंदणी करावी असं इन्फिगो I care कडून सांगण्यात आलंय.
नमस्कार, अ, मी डॉक्टर प्रसाद कामत, मी रेटिना स्पेशलिस्ट आहे. अ, मी दर महिन्याला इन्फिगो I care hospital खेडमध्ये येतो अ, रेटिनाचे जे त- रुग्ण आहेत ते तपासण्यासाठी. आता रेटिना म्हणजे काय असतं तर दृष्टीपटल, डोळ्याचा जो आतला पडदा असतो त्याला आपण रेटिना म्हणतो. हा डोळ्याचा सर्वात महत्त्वाचा भाग असतो, कारण रेटिनापासून आपल्या मेंदूला सिग्नल जातात तेव्हा आपल्याला दिसतं. आणि या रेटिनाबद्दल बऱ्याच कमी लोकांना माहिती असतं. तर रेटिनामध्ये जर प्रॉब्लेम आला तर त्याच्यामुळे दृष्टी जाऊ शकते आणि त्याचा वेळेवर इलाज नाही झाला तर हे डॅमेज परमनंट होऊ शकतं. त्यामुळे रेटिनाची वेळोवेळी तपासणी करणं गरजेचं असतं. अं, मुख्यतः डायबिटीसच्या लोकांमध्ये, डायबिटीस हा आजकाल खूप कॉमन झालेला आहे. डायबिटीसमुळे रेटिनाची बऱ्याच वेळा हानी होते, रेटिनामध्ये ब्लिडिंग होतं, रेटिनाला सूज येते आणि हे बऱ्याच वेळा लक्षात येत नाही सुरुवातीला. म्हणून आम्ही नेहमी सांगतो की डायबिटीसच्या लोकांनी सहा महिन्यातून एकदा रेटिनाची तपासणी रेटिना तज्ज्ञांकडून करून घेणं अत्यंत महत्त्वाचं असतं. तर आता कसं झालं, खेडमध्ये पूर्वी रेटिनाच्या काही सुविधा नव्हत्या, त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टींसाठी मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जायला लागायचं. तर आता आमच्या इन्फिगो I care hospital खेडमध्ये अ, रेटिनाच्या स- अ, ट्रीटमेंटच्या सगळ्या सुविधा, म्हणजे रेटिनाचा स्कॅन, त्याच्यानंतर सोनोग्राफी डोळ्याची, नंतर रेटिनाची इंजेक्शन्स, ऑपरेशन, लेझर, ही सगळ्या सुविधा आता इकडे उपलब्ध आहेत. त्यामुळे या गोष्टींसाठी आता मुंबई पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्या गोष्टी इकडेच आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर या सुविधांचा नक्की लाभ घ्यावा.